जगातील सर्वात दुःखी मजबूर लोक म्हणजे भारतीय शेतकरी आणि जगातील सर्वात सहनशील, हर संकटावर मात करणारेही लोक म्हणजे भारतीय शेतकरीच. इंग्रजाच्या काळात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही, पण स्वातंत्र्य भारतात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढतच जाते. निसर्ग व सरकारच्या मध्ये सदा सर्वदा शेतकरी भरडतच राहते. वेळेवर कोणत्याही प्रकारची सरकारची मदत भेटत नाही. पेशवे काळासारखी दुर्गत शेतकऱ्याची असते, पण आता शेतकऱ्याचे आसू लिहिणारे, समस्या मांडणारे कोणी क्रांतिबा महात्मा फुले सारखे पुढे येत नाही. वर्तम वर्तमान सरकारवर असणारेही पेशव्यापेक्षा काही कमी नाही. यावर्षी शेतात बीज टाकले, परंतु योग्य प्रमाणात पाणी न पडल्याने, बीज पूर्ण न वाढल्याने अनेकांनी त्याच बीजमध्ये परत धान बीज टाकले, तर कोणी निराळे बीजाचे फळ फळे तयार केले. कसेतरी दोन तीन इंच रोप वाढले आणि यातच असे हे मुसळधार पाण्याचे पाण्याने शेताचे तलाव होऊन धानाचे पळे बुडून आहेत. पुन्हा दोन दिवस ही परिस्थिती अशीच राहील असे शेतकरी म्हणतात. आता आणखी काय शेतीची धानाच्या बीज पळ्याची अवस्था होईल हे सांगणे मुश्किल आहे. ही व्हिडिओ माननीय यशवंत राऊत यांच्या शेतीसहित संबंधित शे शेतकऱ्यांच्या क्षेत्राच्या परिस्थितीची आहे.